खोपोली शहरातील यशवंतनगर हा R P I पक्षाचा बालेकिल्ला आहे. प्रमोद महाडिक यांनी अनेक विकास कामे केली आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली पक्ष संघटना मजबूत आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक दहामध्ये युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक हाच आमचा उमेदवार असेल अशी घोषणा रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्रभाई गायकवाड यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना केली आहे. खोपोली नगरपालिकेची निवडणूक लवकरच होणार आहे. नगराध्यक्षपदाचे आरक्षण सर्वसाधारण जाहीर झाले आहे. सर्वच पक्षांनी उमेदवारांची चाचपणी सुरू केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत R P I पक्षाची भूमिका स्पष्ट करण्यासाठी जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी पत्रकार परिषद घेतली होती. खोपोली शहरातील यशवंतनगर हा R P I पक्षाचा बालेकिल्ला आहे. मागच्या नगरपालिकेच्या निवडणुकीत प्रवीण महाडिक थोड्या मताने पराभूत झाले होते, परंतु R P I पक्षाचे युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांनी मोठ्या प्रमाणात विकास कामे केली आहेत. ते तरुणांना मदत करण्यासाठी कायम तत्पर असतात. शिळफाटा शहरातील मोठा मित्रपरिवार त्यांच्या पाठीशी असल्याने यावेळचं वातावरण वेगळं आहे. प्रमोद महाडिक यांचा विजय निश्चित असल्याने ते उमेदवार असतीलच असे जिल्हाध्यक्ष गायकवाड यांनी सांगत खोपोली नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक दोन, तीन आणि पाचमध्ये अनुसूचित जाती आरक्षण पडले असल्याचे नमूद केले. त्या ठिकाणी आमच्या हक्काचे उमेदवार उभे करणार आहोत, तर इतर प्रभागातही उमेदवारांची चाचपणी सुरू असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
खऱ्या अर्थाने एस सीचं आरक्षण तीन वॉर्डमध्ये पडलेलं आहे. म्हणजे पाच नंबरमध्ये आहे, दोन नंबरमध्ये आहे, तीन नंबर तीन नंबरमध्ये एक आहे. या तिन्ही ठिकाणचे एस सीचे जे आरक्षण आहे त्या ठिकाणी आर पी आयचा कॅन्डिडेट शंभर टक्के त्या ठिकाणी उभा राहील आणि त्यासाठी मित्रपक्षाने मदत करायची आहेच. प्लस आमचा जो आर पी आयचा बालेकिल्ला खोपोली शहरातला यशवंतनगर जो आहे या ठिकाणून मागच्या वेळेस आमचे प्रवीण महाडिक उभे होते, ते थोड्या मताने त्यावेळेस तिथे हार पत्करावी लागलेली आहे. परंतु यावेळेचं वातावरण वेगळं आहे. प्रमोद महाडिक आमचे युवक जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली या शहरामध्ये काम करत असताना बहुसंख्य कार्यकर्त्यांनी पक्ष वाढवण्यासाठी देखील काम केलेलं आहे. मी त्यांच्यासोबत आहेच. आणि यशवंतनगरमध्ये आणि या फाट्याच्या परिसरामध्ये प्रमोद महाडिक यांचं मित्रमंडळी म्हणजे मित्रवर्ग मोठ्या प्रमाणात आहे. त्या ठिकाणी त्यांनी जी विकास कामं करायला पाहिजे ती भरपूर प्रमाणात केलेली आहेत. अनेक तरुणांना जे जे काही मदत लागेल त्या त्या मदतीसाठी नेहमी ते इथे तत्पर असतात, हजर असतात, करत असतात. त्यांनी अतिशय चांगलं वातावरण या फाट्यावरती निर्माण केलेलं आहे. त्यामुळे फाट्यावरचा जो वार्ड आहे आपला दहा नंबर वार्ड ना, दहा नंबर वार्डमधून प्रमोद महाडिक या ठिकाणी आमचे उमेदवार असतील.
म्हणजे तीन आमच्या एस सीच्या आरक्षित जागा आणि दहा नंबरचा हा वार्ड एक, ह्या हे चार सीट झाल्या. आणि नंतर मग काजूवाडी आणि सहकारनगर वगैरे तो जो आमचा पट्टा आहे त्या ठिकाणी एक आमचा उमेदवार असेल. पाच उमेदवार तर सध्या आम्ही कन्फर्म केलेले आहेत. आज आणखी एक दोन वॉर्डमध्ये आमचे जे काही इतर कार्यकर्ते आहेत त्यांची आमची सगळी चाचपणी चालू आहे, त्या ठिकाणी देखील आम्ही लढण्यासाठी इच्छुक असणार आहोत. आणि ती तशी मागणी आमची आमच्या सोबत जे युतीमध्ये असतील त्या पक्षाच्या सोबत आम्ही ती मागणी करून ती मागणी आम्ही मान्य करून घेऊ त्यांच्या.
Bureau report, news forty six, Raigad, Khopoli.